मित्रांनो, आपल्या समोर हे गणिताचं झाड आहे. काय आहे?
गणिताचे झाड.
गणिताचं झाड आहे. आपण काय करूयात, खेळ खेळूयात. घे एक संख्या, लाव इथं. Very good. किती लावली तू?
7.
7. Very good. तुमच्या दोघीपैकी एक संख्या घ्या. घ्या एक संख्या. ओके, लाव तिथं. किती लावतेस?
10.
10. आता मी पहा माझं चिन्ह लावतो ना इथं. काय गणित तयार झालं वाचा बरं आता.
7 अधिक 10 बरोबर किती?
7 अधिक 10 बरोबर किती? ओके, आता आपल्याला काय करायचंय? 7 अधिक 10 हे गणित सोडवायचंय. बेरजेचं गणित आहे. बेरीज करणे म्हणजे एकत्र करणे, बेरीज करणे म्हणजे मिळवणे, बेरीज करणे म्हणजे मिसळणे, बेरीज करणे म्हणजे पुढं मोजणे. ह्याच्यातली मोठी संख्या कोणती ती मनात धरा. कोणती संख्या मोठी? 10. आणि 7 बोटं करा, कारण त्यामध्ये 7 मिळवायचे. केले 7 बोटं? बेरीज करणे म्हणजे पुढं मोजणे. मग 10च्या पुढं मोजा. हा, 10च्या पुढं.
11, 12, 13, 14, 15, 16, 17.
किती आलं उत्तर?
17.
याच्यातले 17 संख्या शोधा त्रिवेणी आणि काढा बरं. ओके, हा लाव तिथं. Very good. आता काय गणित तयार झाले बघा. 7 अधिक 10 बरोबर 17. 7 अधिक 10 बरोबर 17. आता आपण बोट मोजून केले. असंच आपण बेरजेचं गणित वस्तू घेऊन सुद्धा करू शकतो. शंख घ्यायचे, शिंपले घ्यायचे, काड्या घ्यायच्या, गोट्या घ्यायच्या, काही घेऊन आपण हे गणित सोडू शकतो. या गणिताच्या झाडातून आपण आता या काय शिकलोय? बेरीज. काय शिकलो?
बेरीज.